सध्या गणेशउत्सव सुरू असल्यामुळे अनेक नेते मंडळी ही एकमेकांच्या घरी गणेशाच्या आरतीला हजेरी लावत असतात... मग ही नेते मंडळी सत्ताधारी असोत की विरोधी पक्षांची, गणेश उत्सवात एकमेकांच्या घरी भेट देणे ही महाराष्ट्रात एक परंपरा आहे... मात्र सध्या एका भेटीची चर्चा मात्र मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. त्याला कारणही तसंच आहे. अकरा सप्टेंबरला पंतप्रधान नरेंद्र मोदी हे थेट पोहोचले सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या घरी. त्यांनी चंद्रचूड यांच्या घरी गणपती आणि गौरीची आरती करून गणेशाचे आशीर्वादही घेतले. यावेळी चंद्रचूड यांच्या कुटुंबियांनी मोदीचं स्वागत देखील केलं. चंद्रचूड यांच्या घरी आरती करतानाचे फोटो तसेच व्हिडिओ स्वतः मोदींनी आपल्या ट्विटर अकाउंटवर शेअर केले होते. या घटनेनंतर मात्र विरोधी पक्षांनी नरेंद्र मोदी आणि सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्यावर टीकेची झोड उठवायला सुरू केली. मात्र देशाच्या सर्वोच्च पदावर असणारी व्यक्ती काय पहिल्यांदाच सरन्यायाधीशाच्या घरी गेली आहे का, तर याचे उत्तर नाही आहे. कारण यापूर्वी देखील पंतप्रधान पदावर असणाऱ्या व्यक्तींनी सरन्यायाधीशांची त्यांच्या घरी जाऊन भेट घेतलेली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या घरी जाऊन त्यांच्या गौरी गणपतीच्या आरतीला हजेरी लावून त्यांनी कायदा मोडलाय का, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी हुसेन नदाफ आणि तुम्ही पाहताय S Prime News. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी अशाच प्रकारच्या राजकारणाशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी आजच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. देशामध्ये युपीएचं सरकार असताना पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी देखील सरन्यायाधीशांची एका कार्यक्रमाच्या वेळी भेट घेतलेली होती. साल होतं दोन हजार नऊचं. त्यावेळी पंतप्रधान असणाऱ्या मनमोहन सिंग यांनी देखील एका इफ्तार पार्टीमध्ये त्यावेळेचे सरन्यायाधीश के जी बालकृष्णन यांची भेट घेतलेली होती. त्यावेळी पंतप्रधान असणाऱ्या मनमोहन सिंग यांनी त्यांच्या निवासस्थानी एका इफ्तार पार्टीचं आयोजन केलेलं होतं. त्यावेळी तत्कालीन सरन्यायाधीश के जी बालकृष्णन यांनी घटनात्मक पदावर असताना देखील काँग्रेस पक्षाच्या इफ्तार पार्टीला हजेरी लावलेली होती. सध्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर घटनात्मक पदावर असताना सरन्यायाधीशांच्या घरी जाऊन भेट घेतल्यामुळे विरोधक मोठी टीका करतायत. मात्र काल देवेंद्र फडणवीस यांनी माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या दोन हजार नऊ साली झालेल्या इफ्तार पार्टीच्या कार्यक्रमाला त्यावेळचे सरन्यायाधीश के जी बालकृष्णन यांनी हजेरी लावल्याचे फोटो ट्विट करून विरोधकांच्या टीकेतील हवाच काढून टाकली आहे. पाहुयात काय म्हणाले देवेंद्र फडणवीस.
सध्या देशभरात गणेशोत्सवाची धूम सुरू आहे. देशाचे माननीय सरन्यायाधीश न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूडजी यांच्याकडे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी गौरी गणपतीची आरती केली. सरन्यायाधीश हे महाराष्ट्रातील आहेत. दिल्लीतील त्यांच्या घरी मोदीजी गेले तर बिघडले कुठे? विरोधक या भेटीमुळे जणू काय आबाळ कोसळल्याचा आव आणतायत. फरक फक्त इतकाच आहे की आधीचे पंतप्रधान त्यांच्या घरी इफ्तार पार्टी ठेवायचे आणि त्याला सरन्यायाधीश उपस्थित राहायचे. पण आता गौरी गणपतीच्या आरतीला पंतप्रधान गेले तर इतका गजब का, असा सवाल देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांना उपस्थित केलाय.